यवतमाळ शहरातील मायबाप मतदार जनतेचं तुमच्यावरती प्रचंड प्रेम आहे, ते आम्ही सर्वजण पाहून आहोत.
हो.
दिनांक वीस डिसेंबरला मतदान पार पडणार आहे. मतदारांना काय सांगाल, काय आवाहन कराल?
यवतमाळ शहरातील सर्व सुज्ञ मतदारांना माझं एक नम्र आवाहन आहे, म्हणजे विनंती आहे की आपल्या शहराचा विकास जर आपल्याला करायचा असेल तर येत्या वीस डिसेंबरला जे सार्वत्रिक निवडणूक आहे तेव्हा मतदान होणार आहे. तर वीस डिसेंबरला सकाळी सातपासनं संध्याकाळी साडेपाचपर्यंत मतदान होणार आहे. तर आपण साडेपाच वाजताची वाट बघा बघू नये, सकाळी लवकरच मतदानाला जा आणि काँग्रेस पक्षाचे जे जे उमेदवार आहेत ते आणि प्रियंका मोघे ज्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या. काँग्रेस पक्षाचं चिन्ह हात आहे हे सांगायची गरज नाही, कारण हा एवढा जुना पक्ष आहे की सगळ्यांनाच माहिती आहे पंजा हा काँग्रेस पक्षाचं बोधचिन्ह आहे. तर आपण सगळ्यांनी नगराध्यक्ष सोबतच जे नगरसेवकचे उमेदवार आहेत त्यांना पण निवडून द्या, कारण जर नगरसेवक सोबत नसतील तर बहुमत नसेल तर प्रियंकाने कितीही प्रयत्न केला किंवा मी कितीही प्रियंकाच्या सोबत राहिली तरी पण आपल्याला कामं करता येणार नाही.
हं, हं, हं.
म्हणून सभागृहामध्ये बहुमत असण्यासाठी काँग्रेस पक्षांचे नगरसेवकांचे उमेदवार तसेच नगराध्यक्षांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, एवढीच मी आपणास विनंती करते. धन्यवाद.